देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीतील खड्डे बुजवून खड्डेमुक्त शहर करणार, लेखी आश्वासनानंतर माजी नगरसेवक कराळे यांचे उपोषण मागे. देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीतील भूमिगत गटारींचे कामे झाले असून या कामामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असल्याने अनेक वेळा अपघात होत असून खड्डे बुजवून दुरुस्ती करण्यासाठी माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी आज सकाळपासून उपोषण सुरू केले. देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी ऋषिकेश पाटील व ठेकेदार निखिल कातोरे यांनी 30 जूनपर्यंत भूमिगत गटारीवरील सर्व खड्डे बुजवण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर माजी नगरसेवक कराळे मुख्य अधिकारी पाटील यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन उपोषण सोडले. देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीतील देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी परिसरात भूमिगत गटारीचे काम केले असून त्यासाठी रस्ते खोदले होते, परंतु रस्त्याचे बुजवून निकृष्ट पद्धतीने बुजवले गेल्याने पावसाळा सुरू होण्यापूर्वीच रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्यांना पडलेले खड्डे बुजवून रस्ते तत्काळ दुरुस्त करा या मागणीचे निवेदन माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी 8 दिवसापूर्वी मुख्याधिकारी पाटील यांना दिले होते. नगरपालिकेस दिलेल्या निवेदनाची प्रशासनाने दखल घेतली नसल्याने माजी नगरसेवक कराळे यांनी आज सकाळपासून पालिका कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. कराळे यांच्या उपोषणाची दखल घेऊन नगरपालिकेचे मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांनी संबंधित ठेकेदाराला बोलावून घेत उपोषणकर्ते व ठेकेदार निखिल कातोरे यांच्यात समन्वय घडवून आणून 30 जून पर्यंत भूमिगत गटारीमुळे पडलेले खड्डे बुजवून देवळाली प्रवरा शहर खड्डेमुक्त शहर करण्याचे लेखी आश्वासन दिले. उपोषणस्थळी शैलेंद्र कदम, अनंत कदम, संदीप मुसमाडे, मच्छिंद्र कराळे, सुधाकर कराळे, प्रशांत कोळगे, तेजस कराळे, वसीम शेख, साजिद शेख, बाळासाहेब कदम, युवराज तनपुरे, प्रथमेश तनपुरे, सुभाष शेकडे, समीर शेख, साजिद शेख, प्रशांत कोळगे, शोएब शेख, गणेश आवटी, सचिन रसाळ, बाळासाहेब आढाव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान उपोषण सुरू झाल्यानंतर काही पत्रकारांनी मुख्याधिकारी पाटील यांची भेट घेतली असता दालनाबाहेर थांबायचे सांगितले, परंतु मुख्याधिकारी पाटील यांनी पत्रकारांना भेट देण्याचे टाळले. या घटनेचा पत्रकारांनी तीव्र शब्दात निषेध केला. ऑल इंडिया क्राईम रिपोर्टर जालेंद्र अल्लाटसह संपादक नानासाहेब उंडे, देवळाली प्रवरा.
पाटील, मुख्याधिकारी, देवळाली प्रवरा नगर परिषद. आज श्री कराळे साहेब यांच्या आमरण उपोषणाच्या अनुषंगाने मी आपल्याला एक आश्वस्त करू इच्छितो देवळाली प्रवरा नगरवासियांना की येत्या 30 तारखेपर्यंत, या महिना अखेरपर्यंत भुयारी गटार योजना जी आपल्या नगर परिषदेने यापूर्वी राबवलेली आहे, जी सध्या प्रगतीपथावर आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. त्या अनुषंगाने काही खड्ड्यांची, रस्त्यांची नादुरुस्ती झालेली आहे, बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. तर ते नियमानुसार कारवाई करून 30 तारखेपर्यंत तो पूर्ण विषय मार्गी लावला जाईल. देवळाली प्रवरा नगर परिषद ही पूर्ण खड्डे मुक्त होईल असं मी आपल्याला आश्वासित करतो. या अनुषंगाने आणखी एक मी विनंती आपल्याला कराळे साहेब करू इच्छितो की आपण आपलं आमरण उपोषण सहकार्याची भावना ठेवून मागे घ्यावं, ही माझी प्रशासनामार्फत आपल्याला विनंती.
आत्ताच शिवसाहेबांच्या मध्यस्थीने हे उपोषण 30 जूनपर्यंत स्थगित करण्यात येत आहे. तर ज्याप्रमाणे नागरिकांनी आमच्याकडे जशी मागणी केली होती की खड्डेमुक्त, शिवसाहेबांनी आता सांगितलं, तर माझं म्हणणं एकच आहे की ज्या रस्त्याची खोदकाम झालेल्या अशा ठिकाणी, ज्या ठिकाणी डांबरीकरण फक्त पावसाळ्यानंतर केलं जाईल, पण तिथे आता तात्पुरतं खडीकरण वगैरे केलं जाईल. पण ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण असेल त्या ठिकाणी आत्ताच कॉन्क्रिटीकरण आणि खडीकरण लगेच 30 तारखेच्या आत आपल्याला पूर्ण करून दिलं जाईल असं शिवसाहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर मी माझं शिवसाहेबांना मान देऊन माझं उपोषण मागं घेतो. धन्यवाद.
चेंबर त्याच्यावर अर्धा फूट
नाही, वर इतकं वर नाही चेंबर, इतकं वर चेंबर नाही.
नाही ना, बरोबर ते जाऊ नाही, ते विषय आपण आता संडास परिस्थिती बिरवाडी स्थिती काय परिस्थिती, बिरवाडी संडास स्थिती हा काय परिस्थिती, चेंबर किती फूटवर आहे साहेब?
पुढं संडास तिथं आहे ना, तिथं नाही नाही ते आहे ना, ते चेंबर आहे ना तिथं.
मध्यभागी चेंबर
तिथं काय आलं ते नाही, तिथं काय आलं आहे, आपल्या पालिकेच्या 2-3 पाईपलाईन जायले.
जाऊ द्या ना पाईपलाईन, त्याच्यापेक्षा हे नाही ना,
हां, त्याच्या तिथं संडास
जाऊ द्या ना त्या पाईपलाईन जाण्याचा काय विषय.
पाईपलाईन थोड्या दिवस त्या आड्यावर होत्या ना.
बरं येऊ दे ना आडवं काम होऊन किती झाले तिथलं? सगळ्यात पहिले बिरवाडी केलं की नाही साहेब? किती वर्ष झाले? किती वर्ष आले?
तिथं आहे खड्डा, तिथं खड्डा आहे.
3 वर्ष आले. मग काय नाही केलं तिथं? काय जनावर राहतात
आपण 20 मीटरचा
बिरवाडीतलं चेंबर कुठे आहे?
टॉयलेट जवळ बरं.
किती वर आहे तो रस्त्यापासून?
ते इंगळेच्या घरामध्ये.
किती वर आहे?
करून घेऊ साहेब, ते राहिले काय?
बरं जाऊ द्या, त्या डाव्याच ठिकाणी येतो मधून आपण. तिथे चेंबर कुठे आहेत सगळे? सगळे तुम्ही म्हणतात रस्ते लेवलला आहे, तिथले किती फुटांनी वर आहेत?
नाही, ते उचलले आपण नंतर.
ठीक आहे, काम का नाही केलं त्याच्यावर तुम्ही?
नाही नाही उचलले का का आपण आधी आम्हाला काम दिलं ना, खडीकरण मजबूतीकरण,
अहो अरुण भाऊ एक मिनिट, ते उचला नाही तर नका उचला, आम्हाला ते काय घेणं नाही.
खाली गेले ते उचलले आपण ते.
अहो ठीक आहे ना, उचला ना, मग रस्त्याची लेवल का नाही केलं तुम्ही तिथं तेवढ्या जागेत?
रस्त्याची आता रस्त्याचं काम चालू आहे, वर्क ऑर्डर दिली त्या रस्त्याचं घेतलेले आपण.
कोणत्या रस्त्याचं काम चालू आहे? काय
शनी मंदिर श्रीरामपूर रस्ता
कुठला कुठला मी त्या मधला रस्ता बोलतोय.
हो घेतला.
बरं ठीक आहे, ते रस्त्याचं काम घेतलंय तोपर्यंत लोक मेले चालून द्यायचे.
हां, नाही
यांचं काम काय? यांचं काम का नाही करून घेतलं?
ते खाली गेलं चेंबर आपण उलट
चेंबर उचलले साहेब.
यांचे तिथलं बुजवायचं काम कोणाचं होतं?
उचलली आपण.
बुजवायचं काम कोणाचं होतं? तोपर्यंत तुम्ही माणसं मारून टाकणार आहे का?
आमचं म्हणणं काय आहे, काम करून टाकलं.
ते होईन तुमची टेंडर तर होईन तुमच्याकडे, ते आत्ता शास्त्र आहे पाहिजे द्यायला
हां, म्हणजे आधीच मंजूर झाली ती टेंडरची वर्क ऑर्डर आहे बघा ती.
कायची मग काय नाही, काय वर कुठं झाली काम नाही, काम चालू केलं.